डॉ.सुनिलकुमार लवटे यांचा झालेला सन्मान हा योग्यच: खासदार शाहू महाराज. समाजात चांगली माणसे काम करत असतात, त्यांची दखल घेऊन त्यांचा सन्मान करणे हे निकोप समाजाचे लक्षण आहे. महात्मा गांधी, साने गुरुजी यांच्या विचाराने साथी सुरेंद्र आलासे यांनी आपले आयुष्य वेचले. तोच विचार घेऊन डॉ.सुनिलकुमार लवटे समर्पित जीवन जगत सामाजिक कार्यासाठी स्वतःला वाहून घेतले आहे. त्यामुळे त्यांचा झालेला सन्मान हा योग्यच आहे, असे प्रतिपादन खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केलं.
कुरुंदवाड येथील साधना मंडळाच्या सभागृहात साधना मंडळ व आलासे परिवाराच्या वतीनं ज्येष्ठ साहित्यिक डॉ.सुनिलकुमार लवटे यांना साथी सुरेंद्र आलासे समाजभूषण पुरस्कार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात खासदार छत्रपती शाहू महाराज बोलत होते. अध्यक्षस्थानी दत्त साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष संचालक गणपतराव पाटील हे होते. यावेळी गणपतराव पाटील, डॉ.सुनिलकुमार लवटे, मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार, राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ, अल्लाउद्दीन दानवाडे यांची भाषणे झाली. कार्यक्रमात जयपाल बलवान, महावीर पोमाजे, वैभव उगळे, महावीर कडाळे, राजेंद्र आलासे, रवींद्र आलासे, अशा दानवाडे, सुरेश देसाई यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेश घोटणे व श्रीकांत चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलं. संतोष जुगळे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.